असे म्हणतात, मल्हाररावांचा नजीब खान हा मानसपुत्र होता आणि नजीबचाही मल्हाररावांशी चांगलाच लोभ होता. नजीब हा पेशव्यांचा उत्तरेतील एकमेव शत्रू होता. तो मारला गेला तर आपले महत्त्व कमी होईल असे होळकरांना वाटत होते आणि त्यांनी तसे बोलूनही दाखवले होते. म्हणूनच त्यांनी वारंवार नजीबला मारणे शक्य असूनही पाठीशी घातले होते. नेमके हेच धोरण पुढे पानिपतच्या लढाईला कारणीभूत ठरले. अर्थात यात होळकरांचा द्रोह करण्याचा काही इरादा नव्हता. केवळ आपले अस्तित्व टिकवण्यासाठी केलेले हे एक राजकारण असावे असे काहींचे मत आहे. याचा परिणाम भयानक होईल याची कदाचित होळकरांना कल्पना आलेली नसावी. नजीब खान किती धोकादायक आहे याची पेशव्यांना चांगलीच कल्पना होती. म्हणूनच उत्तरेतील स्वारी आटपून राघोबादादा दक्षिणेकडे निघाले होते. तसे वाटेतच असताना जेव्हा त्यांची जनकोजी शिंदे यांच्याबरोबर राजस्थानातील कोटा शहराजवळ भेट झाली, तेव्हा राघोबांनी जनकोजींना नजीब खानचा बंदोबस्त करण्यास सांगितले. काही दिवसांनी मल्हारराव देखील तेथे पोहोचले, पण जनकोजींनी त्यांना भेटण्यास नकार दिला. तेव्हा गंगोबा तात्याच्या मध्यस्थीने त्या दोघांची भेट घडून आली. या भेटीत मल्हाररावांनी जनकोजींना सल्ला दिला होता. ज्यावेळी जनकोजींनी विचारले, गंगेवर पूल कसा बांधता येईल, त्यावेळी मल्हाररावांनी जनकोजींना सांगितले की नजीबला हाताशी धरले तर नदीवर पुलाचे काम लगेचच होईल. त्यावर जनकोजींनी नजीब खान हा चांगल्या चारित्र्याचा नाही, त्याचा बंदोबस्त करण्याचे काम मला सोपवले आहे, त्याच्याशी चर्चा केल्यास मला गद्दार म्हणतील, म्हणून आम्ही त्याचा विचार करू शकत नाही, असे उत्तर मल्हाररावांना दिले. त्यावर मल्हाररावांनी जनकोजींना समजावले की अटकेपासून ते रामेश्वरपर्यंतचा मुलूक मराठ्यांकडे आहे. त्यात नजीब खान हा एकटाच सलणारा काटा आहे. तो काटा काढला तर मराठ्यांना पैसे आणण्यासाठी आपली गरज राहणार नाही. पेशवे प्रतिनिधी पाठवतील व पैसा आणतील व आपण निर्माल्यासारखे होऊ, आपल्याला कोणीही विचारणार नाही. तसं राजस्थानमधून पुण्याला येताना राघोबादादांची उज्जैन येथे दत्ताजी शिंदेशी भेट झाली. तेव्हा राघोबांनी त्यांनाही नजीब खानचा बंदोबस्त करण्यास सांगितले आणि दत्ताजींनी ते मान्य केले. तेव्हा राघोबांच्या पाठोपाठ मल्हाररावही उज्जैनमध्ये दाखल झाले. त्यांनी जनकोजींना जो सल्ला दिला होता तोच सल्ला दत्ताजींनाही दिला. दुर्दैवाने दत्ताजी शिंदेंचा बुराडी घाटात नजीब खान व कुतुबशहाकडून वध झाला. जर दत्ताजी शिंदेंचा बुराडी घाटात मृत्यू झाला नसता तर कदाचित नजीब खानचा काटा दत्ताजींनीच काढला असता. त्यामुळे कदाचित झालेल्या परिणामाला मराठ्यांना सामोरे जावे लागले नसते. धन्यवाद.